नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये जो एटी फाईव्ह कोटा आहे, स्टेट कोटा, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट म्हणजे एम बी बी एसच्या सीट CATEGORY WISE किती आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात अगोदर बघू, टोटल गव्हर्नमेंट सीट या आहेत चार हजार नऊशे एक्केचाळीस आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला तीन हजार दोनशे वीस सीट आहेत एटी फाईव्ह कोट्यामध्ये, म्हणजे टोटल तुम्हाला आठ हजार एकशे एकसष्ट सीट दिसतील. आता याच्या व्यतिरिक्त अजून असतात त्या आरक्षण गृहीत धरल्या जातात, म्हणजे हँडिकॅप असेल, ऑर्फन असेल, हिरी एरिया असेल, त्याची संपूर्ण माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघू, जेव्हा आपले सीट मॅट्रिक्स येईल त्यानुसार. तर बघूया, एस सी कॅटेगरी गव्हर्नमेंटसाठी सहाशे चाळीस आहेत, प्रायव्हेटसाठी एकशे नव्याण्णव, तर टोटल आहे आठशे एकोणचाळीस. एस टी कॅटेगरी गव्हर्नमेंट तीनशे पंचेचाळीस, प्रायव्हेट एकशे आठ, टोटल चारशे त्रेपन्न. व्ही जे कॅटेगरी एकशे एक्कावन्न गव्हर्नमेंट, प्रायव्हेट पंचेचाळीस, टोटल एकशे शहाण्णव. N T B category government एकशे चोवीस, प्रायव्हेट अडोतीस आणि टोटल एकशे बासष्ट. त्यानंतर एन टी सी गव्हर्नमेंट एकशे त्र्याहत्तर, प्रायव्हेट चोपन्न आणि टोटल दोनशे सत्तावीस. त्यानंतर एन टी डी गव्हर्नमेंट एकशे एक, प्रायव्हेट एकतीस, टोटल एकशे बत्तीस. O B C category government नऊशे तेहतीस, प्रायव्हेट दोनशे ब्याण्णव, टोटल बाराशे पंचवीस. S C B C category government चारशे पंच्याण्णव, प्रायव्हेट तीनशे सात, टोटल आठशे दोन. त्यानंतर ई डब्ल्यू एस चारशे सत्याऐंशी गव्हर्नमेंट, प्रायव्हेटमध्ये यांचा कोणताही कोटा नसतो, टोटल चारशे सत्याऐंशी. जनरल कॅटेगरी गव्हर्नमेंट बाराशे अठ्ठेचाळीस, प्रायव्हेट सोळाशे सदुसष्ट आणि टोटल दोन हजार नऊशे पंचेचाळीस. तर ह्या झाल्या दोन हजार चोवीसनुसार, म्हणजे दोन हजारच्या चोवीसच्या सीट मॅट्रिकनुसार महाराष्ट्रामध्ये स्टेट कोट्यासाठी एटी फाईव्ह पर्सेंटमध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट एम बी बी एसच्या सीट किती आहेत याची माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर जेव्हा आपली महाराष्ट्राची सीट मॅट्रिक्स येईल दोन हजार पंचवीसची, त्यानुसार किती जागा वाढीव येतील, म्हणजे एक दोन कॉलेज जर इन्क्रीज झाले तर जागा निश्चितच वाढतील. तर बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिली आहे, त्याद्वारे तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. धन्यवाद.